नमस्कार मंडळी, तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. आज जरा सकाळी गडबडच झाली, कारण निघायचं आहे जरा कामासाठी, बाहेर जायचं आहे. बाईक आहे, त्यात मंदिरात गेलेलो सकाळी जोडून, जरा होतं थोडंसं काम. तर चला आता जायचं आहे बाहेर, तर भेटूया ट्रॅव्हलमध्ये आपल्या बेबी जेटसोबत. चलो.
आज नशीब खूप चांगलं आहे बघा, फाटक ओपन मिळालं मला आज. म्हणजे इथे माझी 20 मिनटं जाणार होते ते वाचली. मी तेवढंच ॲडजस्ट करून निघतो 20-1 मिनटं लवकर, कारण का होतं इथे मग 20-25 मिनटं थांबलं ना की पुढचं सगळं बिघडतं, त्यामुळे घरातनं 20-25 मिनटं टाईमच्या अगोदरच निघावं लागतं. पण आज लक चांगलं होतं, सो वेळ सुटलं मी इथनं. आणि दुसरी गोष्ट काय झालं आहे माहिती आहे, सांगतो एक मिनिट. हे इथे आहे ना माझ्या बाईकचा एक विषय आला, माझा स्विंगाम आहे ना थोडासा आपटतोय, काय माहिती प्ले आला आहे थोडासा, त्याच्यामुळे काय होतं आहे टायर एका बाजूने मार खातोय, त्याच्यामुळे आता टायरची अलाइनमेंट पण बिघडली आहे. आता जोपर्यंत चालतोय तोपर्यंत चालवणार, आणि सध्या काय जास्त ट्रॅव्हलिंग नाही आहे. सो जरा 1-2 महिने असंच चालवायचे आणि उन्हाळ्यात चेंज करून काय फायदा पण नाही आहे, टायर गरम ह्याच्यावर ते खराबच होतात ते. सो बघू, लाँग रूट सध्या नाही आहे कुठचे, त्याच्यामुळे टायरचा एवढा विषय बदलायचा नाही करणार, पण एक महिनाभरानंतर स्विंगामचं काम करून घेणार. आणि हे बघा तिन्ही लाईट्स ऑन झाल्या, ते ABSची प्लेट पण गेली त्याच्यामुळे, आणि ABS TCS on राहतं आहे कंटिन्यू, आणि त्याच्यामुळे आता ही इंजिन लाईट चालू राहिली आहे. असा हा विषय झाला आहे. तर बघूया आता, हे आमात्म गेलं तर म्हणाला की टायरसहित 10 ते 12 हजार खर्च आहे, पण आता एवढाच मी काही चेंज करणार नाही आहे, कारण एवढं रनिंग सध्या होत नाही आहे, तेवढा ट्रॅव्हल नाही आहे माझा, त्याच्यामुळे कशाला उगाच वेस्ट करू. फक्त हे इंजिन लाईट्स काढून घेणार आणि जे मोठे प्रॉब्लेम आहेत ते जरा सोडवून घेणार. कारण काय होतं, ABS active राहिल्यामुळे ना ब्रेक पॅड खालून वरती पुश होतं, तो एक काढून घेणार. ह्या लक्झरीच्या मागे थांबलं ना की हालत बेकार होते धूळ खाऊन खाऊन. सो चला सुटलो एकदा त्यांच्या वाटणं. ट्रक अक्षरशः वाकडे वाकडे होऊन येतात, कराडा बाबांना काहीतरी घाला ना इथं. किती खाली आहे, किती फरक आहे हा. मोठ्या गाड्यांनी करायचं काय, त्यात लोड भरलेलं असतं. त्या दिवशी ते आमच्या इथे एकाची गाडी पलटी झाली, असंच एक टायरवरती एक टायर खाली गेल्यामुळे, मागे चिरे भरलेले होते.
कोणतरी खाली साईडला असतं तर मेलं असतं ना, किंवा टू व्हीलर वगैरे काहीतरी बाजूला असते तर पलटी झाल्यावर त्यांच्यावरच पडणार आहेत. छोट्या कार गाडीवर पडलं की झालं, चेंदा मेंदा. करा काय ते एकदा व्यवस्थित. चला आता आपण आलोय शोरूमकडे, अमितला भेटायचं आहे आणि मग जायचं आहे. हो कुठे आहे अमित?
ह्या काय केलं?
तर ॲक्सिडेंट झाला त्यावेळी लागलेला. आता माउंट होतो ना, आहे तो घासलेला खाली.
काय म्हणता, आई बरी आहे?
बरं या संत्री आज आलेत मस्त विकायला आणि स्वस्त आहेत. चला कणकवलीमधली कामं बऱ्यापैकी झाली. आता जातो ओरोसला, तिथलं काम करायचं आहे आणि then जायचं आहे कुडाळला, डोळा दाखवायचा आहे हॉस्पिटलला, कारण त्या दिवशी गेलेलं ते अजून थोडंसं दुखतंय, सो ते दाखवून येईन. त्याच्यामध्ये आता डबल ग्लास लावून चाललो आहे. एक ब्लॅक ग्लास ऑलरेडी आहे बाहेर आणि आतमध्ये एक ग्लास आहे, ती पण लावली आता. ती फोर्डची गाडी आहे, छान बनवली आहे, म्हणजे ग्राफिक्स केलं आहे, थोडंसं अट्रॅक्टिव्ह केलं आहे, मस्त आहे. खाली रेडियम मारलं आहे, विनल मारलं आहे, वरती पण मारलं आहे, वरती पेंट केलं आहे, सो क्लास दिसते गाडी आहे. हाँ हाँ,
राइडर हो ना? यूट्यूब चैनल क्या तुम्हारा?
ये देखो ये.
ये वाला यूट्यूब
हाँ नहीं तो Mandar Narkar. हाँ हाँ दिख रहे.
दिख रहा है?
चलो बाय बाय. गुरुवार म्हटलं की हे ट्रॅफिक एवढं असतंच. <laughs> चला क्रॉस करून पलीकडनं जावं लागणार आहे, इकडनं नाही रॉंग साईड जात. ब्रिज चालू आहे, धरण अजून बांधलं नाही वाटतं, प्लेटा काढलेल्या आहेत. वा, शॉर्टकट कणकवलीत यायला.
खतरनाक रस्ता, नजर हटी दुर्घटना घटी. स्मशानाच्या थेट बाजूला. <laughs> इथे पडलं की वरच्या स्मशानात जाळायचं. <laughs> कणकवली बाजारपेठ इथून उजवीकडे झालं सांगितलं. युनियन बँक ATM. हां ओके, झाडाखाली. अरे देवा, जत्राच भरली गुरांची खरंच. अरे किती गुरं सोडली आहेत यार, आहे की नाही लिमिट? हां okay, Union Bank ATM, okay, पता चला मेरे को. हम यहीं पे आते थे पैसा निकालने, डकैती करने. <laughs> आमचेच पैसे चोरायला आम्ही इथे यायचो बिचारे. इथे लावतो गाडी 2 मिनिटं. हां,
काय खाल्लं नव्हतं, सो म्हटलं घरी जायच्या आधी खाऊन जाऊया घरी, कारण लेट झालेला भरपूर. तर इथे हॉटेल खमंग आहे, तर तिथे मसाला डोसा ऑर्डर केला आणि खरंच खूप छान होता टेस्ट, खरंच छान होते, कारण मस्त खुसखुशीत चव होता. आणि मी पहिली फर्स्ट चटणी ट्राय केली आणि सांबार ट्राय केला, खरंच छान होता. कधी आलात तर इथे नाश्ता करा, खूप छान असतं. आणि मी कंटिन्यू फोन चालू होता तर फोनवर वडवड वडवड खाऊन घेतला, कारण परत घरी गेलं की फोन करायला पण मिळत नाही आणि वेळ पण मिळत नाही मला नंतर कामात.
नाश्ता तर खूप छान होता. हॉटेल खमंग. हे ते गर्दी होते बघा. साई पूजा. तळ्यात आला की हाच प्रॉब्लेम आहे. खारेपाटण. शा, पाणी मारून चिखल करून ठेवला. वाळूची गाडी चालली किल्ले गगनगड. अरे देवा, हे गुरं. अरे एवढा खाली रस्ता सोडून खाली थांबायला काय, येऊन जाऊन रस्त्यावरच. आणि रात्री तर असतातच असतात.
चलो जाएंगे अब घर को. काय बोलायचं ते सुचत नव्हतं <laughs> ह्या सगळा प्रकार बघून. गुरं संपले की कुत्रे, कुत्रे संपले की गुरं, आणि दोन्ही संपले की हे असे रस्ते. मायला ह्या रस्त्याला थांबलेत का बघा. शा मस्त सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण झालं अशा ठिकाणी थांबलेत. पेट्रोल आहे, टाकणार नाही, कुठे गाडी फिरत नाही सध्या जास्त, त्याच्यामुळे उगाच गरमी असते दिवसभर, तर उगाच टाकण्यात काय मतलब नाही. एवढं आपल्याला पुरेल महिनाभर तिथल्या इथं फिरून. हे जाम डेंजर केलं, रात्रीच्या वेळी कोणाला अंदाज नाही तर डायरेक्ट जाणार आहे खाली. तर ते खड्डे चुकवायला असे रॉंग साईड येतात ते बघा, हे खड्डे चुकवतानाच कोणतरी मरणार आहे. गाड्यांचा अवतार बघा झाला आहे तशी, धूळ पडून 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 पडून. देवा काय रे, आता ही एवढी मोठी गाडी साईट कुठनं देणार, पडायच्या धंद्यात. कदंबा कोल्हापूर पणजी. किती वाजता आली गाडी? 5:11ला इथे आहे, म्हणजे 4:30पर्यंत वैभववाडी येते. त्याच्या अगोदर 3 तास म्हणजे 1च्या आसपास सुटते कोल्हापूर. ओके, बरी आहे गाडी यायला. हा टान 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 टान. <laughs> हे बघ आयटमशी बोलतोय वाटतं. <laughs> लय खुशीत बुवा हसत होता गालातल्या गालात. फाटक पडलं वाटतं. जस्ट आता गाड्या गेल्यात, मला खालच्या वळणात मिळाला 2 सोडून पुढे. आता हे परत पडलं. अवघड जागेचं दुखणं झालेलं आहे फाटक म्हणजे. चलो पोचलो इथे पुढे. बघा यांचं पवाळ दरवेळेचं दुखणं आहे हे. जाताना येताना फक्त त्या दिवशी गेलो त्या दिवशी मिळालं नाही फक्त मला, नाहीतर कंटिन्यू मिळतं आहे.
आता इथं कॉम्पिटिशन चालू होईल. पहिला कोण? <laughs> पहिला हमीच आहे. <laughs> म्हणून त्या कॉर्नरला येऊन थांबावं लागतं की मग पहिलं बाहेर पडायला मिळतं. हे एक वळण खतरनाक आहे. अचानक कुठनं समोर कोण नाही कोण टपकतं. तो खालचा बोगदा पूर्ण झाला ना की हे बेस्ट राहील. तरी हल्ली इतक्या दिवसात कोणाचं असं हे नाही आलं नाही तर पहिल्यांदा ना सुरुवातीला सुरुवातीला मळीची वाहतूक चालू होती. म्हणजे आम्ही हायस्कूलमध्ये असताना, म्हणजे शाळेत असताना सॉरी, त्यावेळी मळीची वाहतूक व्हायची इकडनं आणि इथे मळीचे टँकर पलटे हे व्हायचे. ती मळी पडायची त्या वळणात कायम ॲक्सिडेंट असायचे सतत सतत सतत. त्याच्यामुळे ब्रेकिंग होत नव्हतं गाड्यांचं, येऊन खाली आपटत होते, रिव्हर्स येत होत्या गाड्या. आता मळी वाहतूक बंद झाली. त्यावेळी ते गाडगे पाटील ट्रान्सपोर्ट त्यांच्या गाड्या असायच्या. हे काय करतायत? हां, हे पट्टे मारतात. हो हो, इकडे पण मारले पप्पा. हे मारलं की जरा बरं वाटतं. काय बसला असा काय वाकडा. चला, रोज रोज तेच काय दाखवू, बस करतो. बाजारात जातो जरा सामान थोडं आणायचं आहे. इथे बघ 10 रुपयाला 2. काय मेथी, <laughs> कोथिंबीर आहे 10 रुपयाला 2. एवढी नेऊन काय करणार? <laughs> जाऊ दे, आहे ती संपे ना. 10 रुपयाला 2 जोड्या होत्या कोथिंबीरीच्या. हे दर उतरला आहे मार्केटचा. चला जाऊया आपण घरी. घेतलं सगळं सामान. समोर बघा सनसेट होतं मस्तपैकी. हाच सनसेट आमच्या दारातून दिसतो. चलो चलते है. आवरले, 5:30 झाले. नाही नाही म्हणून थोडंसं पाणी घालायचं आहे झाडांना, तेवढं घालून घेऊया किंवा काम नाही आहे बाकीचं काय. चला, आवरलेत सगळे कामं दिवसभर इकडे तिकडे फिर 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 झालंय. आता निवांत मस्त सुरी केला आवळतीला.
त्या डोंगरावरून, हा इकडे डोंगर आहे ना, त्याच्यावरून असं छान दिसतं. एक दिवस दाखवेन तिथनं दाखवून. तिकडचा रस्ता जो आहे ना त्याच्यामध्ये मस्त दिसतो. नदी कशी वाटते, रस्ता हा सिमेंटचा आहे तो रिफ्लेक्ट होत. कधीतरी एक दिवस गेलो की तुम्हाला दाखवेन नक्की. चला हम पोहोचे घर को. काय अवतार झाला असेल घरात काय माहिती, आणि हिने दिवसभरात काय केलं असेल देव जाणं. बाहेर जायचं की हिचं टेन्शन असतं, बाकी काय नाही. टायमिंगमध्ये आलं.
कोण नाही लवकर ये म्हणाले.
हा
कोण नाही लवकर या, लवकर ये म्हणाले.
<laughs>
दादा आला, दादा या.
मी आलो की आता.
आला दादा आता.
आता धुतलं पाहिजे एकदा, सगळं घाण झालंय. कलरचं काम करायला येईल हा 8-10 दिवसात तर मगच करेन, कारण ते घासकाम भरपूर आहे, त्याच्यानंतरच करेन ते, तोपर्यंत नाही करणार. हा दरवाजा पण लावायचा राहिला आहे.
चला आता सगळी कामं आवरलीत, मेन म्हणजे आजची सगळी आवरून घेतलं सगळं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज सगळा दिवस गेला ट्रॅव्हलिंगमध्येच, त्याच्यामुळे <clears throat> बाकीच्या अगोदर काही शूट झालं नाही आहे घरातलं. आलो तर सगळं पसारा होता, तर ते सगळं आवरलं, जस्ट मस्त फ्रेश झालं. म्हटलं आता जेवण वगैरे सकाळीच केलेलं होतं, कारण लेट झाला तर वगैरे म्हणून. तर आता आराम आहे आता, म्हणजे व्हिडिओ एडिट करायचं आहे आणि बाकीचे पुढचे कामं करायचे आहेत. आई बसले तिकडे मूवी बघत आहे, तोपर्यंत म्हटलं आपण व्हिडिओ बनवून घेऊया. झालं आता बाकीचे कामं, भेटूया आता जेवणाच्या ब्रेकला. तोपर्यंत आता पसारा थोडासा आहे तो आवरतो आणि पुढची कामं करून घेतो. चला.